मग आमच्या पोरी जान जवान पोरी म्हाताऱ्या कोताऱ्या बाथरूमला जात्यात, मग अंधारामध्ये पडल्या झारड्या चोर चिलट येते.
करळ टाकळी येथील रहिवासी वस्तीमध्ये उभारलेले सार्वजनिक शौचालय गेल्या 3 वर्षापासून बंद अवस्थेत आहे. त्यामुळे महिलांना व ग्रामस्थांना शौचालयाच्या मूलभूत सुविधेपासून वंचित राहावे लागत आहे. याशिवाय शौचालयाच्या शेजारी अवैध दारू धंदा सुरू असल्याने महिलांना शौचालय वापरणे असुरक्षित झाले आहे. त्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. शौचालयाजवळील वीज पोल रात्रभर लाईट नसल्याने परिसर अंधारमय राहतो. अंधार व अवैध दारूधंदा यामुळे महिलांना रात्री बाहेर जाणे अत्यंत धोक्याचे ठरत आहे. बंद शौचालय तातडीने सुरू करून स्वच्छता आणि पाणीपुरवठा करावा. शौचालय व परिसरात स्थायी लाईटची व्यवस्था करावी. शौचालय शेजारी अवैध दारू धंद्यावर पोलिसांनी तातडीने कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक रहिवासी यांच्याकडून केली जात आहे. AARYAVRAT NEWS, Shevgaon.
बंद आहेत ना ते, जसं लावलंय जसं बाथरूम केलंय तसं त्याला टाळा आहे. आणि मग जसं केले तर तसं त्याला कुलूपच लावलेलं आहे. त्याच्यावरली टाकी कोणी काय नेली आणि त्याच्यात एकदा पण शौचालयाला कोणी गेलेलं नाही.
आणि संध्याकाळच्याला?
संध्याकाळी अंधारामध्ये बायका जात्यात, अंधार आहे माग, अंधार आहे, अंधार किट पडतोय.
बल्ब नाही.
बल्ब कुठं येतं माग? 3 वर्ष झाले ना ते का बंद आहे पडलेली. मग आमच्या पोरी जान जवान पोरी म्हाताऱ्या कोताऱ्या बाथरूमला जात्यात, मग अंधारामध्ये पडल्या झारड्या चोर चिलट येतात, येरवाळी दगड सुरू होत्यात मागून आणि त्या पांधाडामध्ये लपात्यात त्या गावताडामध्ये.